नये अशा प्रकारची भावना या आपल्या महायुतीच्या सरकारची आहे. त्याच्यातून आपण पुढे चाललेलो आहे. जिजाऊ महासाहेबांच्या माहेरच्या मातीत आज हा कार्यक्रम होतोय, त्याचा रास्त अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. गणरायाचं आगमन झालं, काल परवा आपण विसर्जन केलं, गणराया आला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणण्याची वेळ आपल्यावर आली. सगळं मंगलमय वातावरण, आनंदमय वातावरण उभ्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं. शेवटी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. काही झालं तरी माझी माय माऊली सुरक्षित पण राहिली पाहिजे आणि ती सबल आणि सक्षम पण राहिली पाहिजे. विरोधक आमच्यावर टीका करतात, अरे तुम्ही माय माऊलींना ओवाळणी द्यायच्या ऐवजी तिला सुरक्षित करा. अरे सुरक्षित करण्याचा देखील काम आमचंच आहे, आम्ही कुठं म्हणतो नाहीये. आणि आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, त्याच्यामुळं जर यदा कदाचित एखादी विकृत, एखादा नराधम चुकल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा देण्याच्या करता देखील हे सरकार मागं पुढं बघत नाही, हा देखील खात्री मी या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना करतो. खूप काही आपल्याला करायचंय, आपल्या मुलींना आपल्याला शिकवायचंय, माझ्या बांधवांना 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर तिथं वीज माफी दिली. आज लवकरच, परवा मला देवेंद्र फडणवीस साहेब सांगत होते की अजित पवार आपल्याला आता बिल द्यायचं आहे, बघा तुम्हाला किती रुपयाचं बिल येत आहे, कशा पद्धतीचा निर्णय सरकारने घेतला, हे सरकार तुमचं आहे. सातत्याने एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून सांगतात हे सरकार तुमचं आहे, हे सरकार शेवटच्या माणसाचं आहे, त्या माझ्या मायमाऊलीचं आहे, ते माझ्या गरीब माणसाचं आहे. समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका या सरकारची आहे. आणि म्हणूनच हे जे काही आपण मुख्यमंत्री माझी लाडकी योजना दिलेली आहे, बघता बघता दिवाळी येईल, काळजी करू नका. या योजना आपल्याला सातत्याने पुढे चालू ठेवायच्या, ते तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसा, उद्याच्याला विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरला होतील, जर या योजना चालू ठेवायच्या असतील तर माझ्या मायमाऊलींनी, माझ्या बांधवांनी त्याच्यामध्ये धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ ह्या कुणा जिथं असतील त्याचं बटन दाबा, ह्या योजना पुढे 5 वर्ष चालू राहतील. हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे, हा अजित पवारचा वादा आहे.
मी खोटं बोलणार नाही. त्या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे. काल मी 4600 कोटीच्या चेकवर सही करून आलो. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार. उद्याच्या भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही विरोधकांच्या भूलथापाला बळी पडू नका. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी चुकीचं सांगितलं, संविधान बदलणार, आरक्षण काढणार, सवलती काढणार, समान नागरी कायदा आणणार, सगळं खोटं होतं. परंतु काहींनी विश्वास ठेवला आणि त्याची जबरदस्त किंमत आम्हाला मोजावी लागली. तो तुमचा अधिकार आहे, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. पण आता कोण म्हणते आरक्षणाच्या बद्दल, कशा पद्धतीची वक्तव्य आली, कोणत्या पक्षाच्या नेतृत्वाने केली, याचा विचार करा. तुम्ही समंजस आहात. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गरीब वर्गाला, आदिवासी आणि माझ्या मागासवर्गीय समाजाला इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता आरक्षण दिलं आणि ते आरक्षण काढून घेण्याची भाषा तुम्ही करता. ही महाराष्ट्रामधली पद्धत आहे, देशाची पद्धत आहे. एक गोष्ट मात्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगेन, प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा अधिकार आहे. कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखी कुणी असो, वाचाळवीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो. कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, घटक पक्षांना अडचणीत आणू नये. कसा असला पाहिजे हे यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. त्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला कधी सोडता येणार नाही. आणि त्या पद्धतीनं ठीक आहे, भाषा कशी असली पाहिजे, उद्याच्याला तुम्ही आपल्याला टीकाही करता कामा नये. अनेक प्रकारचे शब्दप्रयोग वापरता येतात, अनेक प्रकारचे भाषा त्या ठिकाणी बोलतात. सरकारचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे असं समजण्याचं कारण नाही, हे देखील मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं या परिसरामध्ये सांगू इच्छितो. थोर समाजसेविका ताराबाई शिंदे यांची पण भूमी आहे, त्यांना पण मी अभिवादन करतो. आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी वन नेशन वन इलेक्शन हे त्या ठिकाणी बिल आणण्याचं काम चालवलेलं आहे. अनेक गोष्टी होत आहेत. माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या मायमाऊली म्हणाल्या, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका. पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला, दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं नाशिक किंवा संभाजीनगरला होईल. अशा पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम आपण राबवतो.
मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो. अनेक महिलांनी मला इथे येत असताना वेगवेगळ्या अडीअडचणी सांगितल्या. मी आपल्याला पुन्हा सांगतो, ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीचं सरकार बंद करणार नाही. हा चुनावी जुमला नाही, हा तुम्हाला कायम मदत करणारी भूमिका आहे. उलट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढे याच्यामध्ये वाढच होईल परंतु कमी होणार नाही अशा पद्धतीने जाहीर केलेलं आहे. या योजनेमुळं माझ्या ग्रामीण भागाच्या आणि शहरी भागाच्या अर्थव्यवस्थेला किंवा अर्थचक्राला गती मिळणार आहे. याही गोष्टीचा आपण विसर पडून देऊ नका. आणि वृद्धांच्या करता, इतर घटकांच्या करता, सगळ्याच वयोगटातल्या लोकांच्या करता आपण अनेक योजना आणल्या. दुधाला 5 रुपये आपण अनुदान त्या बाबतीमध्ये देतोय. त्याच्या संदर्भामध्ये खूप काही सरकार आपल्या जनतेच्या करता करताय. बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मध्ये अडचणीत आली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही ठरवलं की त्यांना गॅरंटी द्यायची. 300 कोटी रुपयाची गॅरंटी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला दिली.
गोरगरिबांच्या अडचणी सोडवणार.
त्याच्यातनं महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने बुलढाणा जिल्हा बँकेला पैसे दिले. आज बुलढाणा जिल्हा बँक सुरू झालेली आहे. हे या सरकारचं काम आहे.
हे या सरकारचं काम आहे.
गोरगरिबांना, माझ्या शेतकऱ्यांना कमी व्याजामध्ये पीक कर्ज मिळालं पाहिजे.
गोरगरीब कमी व्याजात कर्ज मिळालं पाहिजे.
सावकाराच्या दारामध्ये त्याला जायला लागू नये, त्यालाही त्याचा शेतीवाडी नीट करता आली पाहिजे. आताही अमित शहा साहेबांना कांद्याची निर्यात बंदी उठवा, कांद्याची निर्यात बंदी महायुतीच्या सरकारने सांगितल्यानंतर उठवली. सोयाबीनला दर जास्त वाढून द्या, ते म्हणले मी लक्ष देतोय. कापसाला दर वाढून द्या. वेगवेगळी पिकं माझा शेतकरी, बहादर शेतकरी जे घेतो त्याला योग्य पद्धतीचा मोबदला मिळाला पाहिजे. हे काम महायुतीचं सरकार करू शकतं. तुम्ही म्हणाल असं कसं? केंद्राच्या सरकारच्या हातामध्ये या बऱ्याचशा गोष्टी असतात. केंद्रामध्ये तिसऱ्यांदा 5 वर्षाच्या करता सरकार मोदी साहेबांचं आलेलं आहे. उद्याच्याला विरोधक काही दिशाभूल करते, विश्वास ठेवू नका. उद्याच्याला म्हणतील अरे केंद्रात आमच्या विचाराचं सरकार नाही, आमचं कुणी ऐकत नाही. ऐकत नाही तर खोटं कशाला बोलता? थापा का मारता जनतेला? वेगवेगळे उद्योगधंदे आपण आणतोय, त्याबद्दल कालच मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही तिथं एका चिपचं उद्घाटन केलं. मी सांगत नाही त्याच्याबद्दल, देवेंद्रजी सांगतील, पण जाणीवपूर्वक काही जण सांगतात हा उद्योग गुजरातला गेला, तो उद्योग गुजरातला गेला. दादांत खोटं आहे.
उद्योग आपल्या महाराष्ट्रात येतात. परकीय गुंतवणूक संपूर्ण भारतात सगळ्यात जास्त कुठं होते? ते शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात होते. हे गोष्ट लक्षात घ्या. बेरोजगारी कमी करण्याच्या करता हा कार्यक्रम आहे. वेगवेगळ्या सवलती मुख्यमंत्र्यांनी दिल्या. काल पण ते उद्योगपती 12,000 कोटी रुपये खर्च करून त्यांनी प्लांट लावलेला आहे. असे करोडो रुपयाचे, लाखो कोटी रुपयाचे प्लांट हे आपल्याकडे येतात. परवा पंतप्रधानांनी वंदे भारत ट्रेन देशात सुरू केल्या, आपल्या महाराष्ट्रात सुरू झाल्या.